रामकृष्ण हरी माऊली. आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत संत वचनामृत या चॅनलमध्ये. आपण या चॅनलला लाईक करावं, शेअर करावं, सबस्क्राईब करावं ही विनंती. ज्या श्रीमद् भगवद्गीतेला हळूहळू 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 आपण एक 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 पाऊल पुढे जातोय, आपल्या ज्ञानामध्ये, आपल्या जगण्यामध्ये गीता ही फार महत्वाची आहे. जे गीतेमध्ये नाही ते जगामध्ये नाही. आज जगामध्ये जेवढं काही आहे ते सगळं काही या गीतेमध्ये सांगितले गेलेले आहे. जे जे काही दिसतं, जे जे काही आता या काळामध्ये, सध्याच्या काळामध्ये एकविसाव्या शतकामध्ये ज्या काही घटना घडतायत, ज्या काही गोष्टी आहेत, ते विज्ञान असो, तंत्रज्ञान असो की काही एक असो, या सगळ्याचा उगम जर कुठं असेल तर तो ज्ञानेश्वरीमध्ये आहे, तो भगवद्गीतेमध्ये आहेच आहे. म्हणून भगवद्गीता हा एक असामान्य असा ग्रंथ आहे की जेणेकरून याच्यामध्ये सबंध विश्व सामावलेलं आहे. आणि या अध्याय क्रमांक दुसरा श्लोक क्रमांक एकोणचाळीस भगवंत अर्जुनाला सांगतायत. काय बोलतात? अर्जुनाला म्हणू लागले, एषा ते अभिहिता सांख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबंधं प्रहस्यसि. अर्जुना, याप्रमाणे सांख्यविषयक बुद्धीचा उपदेश आतापर्यंत मी तुला केलेला आहे. आता कर्मयोगातील बुद्धी कशा प्रकारे असते त्याचा मी उपदेश तुला करतो. आणि जेणेकरून आता ही गोष्ट ऐकल्यानंतर कर्मबंधनापासून तू मुक्त होशील. तुला जे वाटतंय ना मी करणार आहे, मी करतोय म्हणून हे होतंय, असं होतं, तसं होतं, हा जो कर्मबंधनामध्ये तू जो अडकला गेलेला आहेस त्या कर्मबंधनातून तुला मुक्त करण्यासाठी आता मी तुला काय सांगणार आहे, तर कर्मयोगातील बुद्धी कशा प्रकारे माणसाची असावी. कुठलंही कर्म करत असताना माणसानं कोण्या पद्धतीचा विचार केला पाहिजे, हा विचार आता मी तुला सांगणार आहे, त्याचा उपदेश मी तुला करणार आहे. लक्षपूर्वक ऐक. भगवंत सांगतायत की बाबा, माणूस हा कुठलंही काम करत असताना मनानं आणि शरीरानं अशा दोन परिस्थितीनं काम करत असतो. काही काही ठिकाणी काही लोक काम करतात ती फक्त शरीरानंच काम करतात, त्या ठिकाणी त्यांचं मन नसतंच. मुळामध्ये मनातून काम हे करणं अपेक्षित आहे, पण केवळ शरीराला कामाला लावलेलं असतं आणि मन कुठेतरी दुसरीकडे गुंतलेलं असतं. आणि काही काही लोकांचं असं असतं, काही काही लोक शरीरानं काम करत असलेले दिसून येत नाहीत, पण त्यांचं संपूर्ण मन, संपूर्ण लक्ष त्या ठिकाणी त्या कामावर केंद्रित झालेलं असतं.
म्हणून कोण काम करतंय किंवा जो प्रत्यक्ष दिसतोय तो खरंच काम करतोय का आणि जो बसलेला आहे तो काम करतच नाहीये का, याच्याबद्दल विचार करताना थोडंसं कुठेतरी हा पण विचार केला पाहिजे. आणि भगवंत सांगतायत की बाबा आता मी तुला या कर्मबंधनातून मुक्त करण्यासाठी मार्गदर्शन करणार आहे. का करावं लागतं? माऊली सांगतात, जया बुद्धियुक्ता जाहलिया पार्था कर्मबंधू सर्वथा बांधू न पवे, जैसे वज्र कवच लीजे मग शस्त्रांचा वर्षावो साहिजे, परी जैतेसी उरिजे अचुंबित. माऊली सांगतात की बाबा ज्याप्रमाणे निष्काम कर्मयोगातील बुद्धी जी आहे ती ज्याला साध्य झाली तो कर्माच्या बंधनात कसल्या कधी कधीच अडकू शकत नाही. आणि हेच मी तुला सांगणार आहे, याचाच उपदेश मी तुला करणार आहे. कारण तू आता कर्मबंधनामध्ये अडकला गेलेला आहेस. तुला वाटतंय की हे कर्म माझ्याकडून होणार आहे म्हणून या कर्माचा भोग मला भोगावा लागणार आहे. सरलिया भोग येईल शेवटी, हे कर्म मी केल्यानंतर याचा भोग मला भोगावा लागणार आहे असा विचार तुझ्या मनामध्ये जो येतोय त्या विचाराला दूर करण्यासाठी, तो विचार तुझ्या मनातून नाहीसा करण्यासाठी, मी कर्मबंधनातून मुक्त होण्यासाठी आता मी तुला काय सांगतोय, कर्मयोगामध्ये बुद्धी कशा प्रकारची असावी याचं सविस्तर मार्गदर्शन मी आता तुला करणार आहे. तू विस्तारपूर्वक ऐक. अशा प्रकारचा भगवान कृष्ण परमात्मा त्या ठिकाणी अर्जुनाला बोलू लागलेले आहेत. रामकृष्ण.